नाशिकमध्ये बिबट्याचे नागरिकांवर हल्ले सुरूच आहेत. नाशिक रोडच्या पिंपळगाव खांब गणेशनगर येथे बिबट्याने 4 वर्षाच्या मुलावर हल्ला केलाय. यात मुलाला गंभीर दुखापत देखील झाली आहे. ही घटना 6 फेब्रुवारी रोजी घडली आहे. बिबट्या ज्यावेळी मुलावर हल्ला करत होता त्यावेळी रस्त्याने जाणाऱ्या दुचाकी चालकाने बिबट्याच्या अंगावर दुचाकीचा लाईट मारून फेकला आणि आरडाओरड केली. त्यानंतर बिबट्याने जबड्यातून मुलाला सोडून पळ काढल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. रुद्राक्ष किरण जाधव असं पीडित 4 वर्षाच्या मुलाचं नाव आहे. संध्याकाळी 7:30 वाजेच्या सुमारास रुद्राक्ष घराबाहेर उभा होता. अचानक झाडाझुडपातून बिबट्याने रुद्राक्षवर झडप टाकली. मात्र दुचाकी चालकाने रुद्राक्षचा जीव वाचवला. तर पिंपळगाव या भागात नेहमीच बिबट्याचं वास्तव्य असतं. तर या भागात झाडे झुडपे असल्याने बिबट्या वावरत असतो. कित्येक नागरिकांवर बिबट्याने हल्ला केलाय. पाण्याच्या शोधात बिबट्या या भागात येत असावा असं परिसरातील नागरिकांचं म्हणणं आहे. मात्र यावर तात्काळ उपाययोजना करण्यात याव्यात असं देखील नागरिक म्हणाले. Bureau report, Saprem Marathi.